सुभाषनगर जुने धुळे या ठिकाणी असलेल्या जुना कुंभारवाडा या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबा काका चौकाचं सुशोभित करण्याचं काम हनुमान जयंतीच्या निमित्तानं माजी महापौर चंदूबापू सोनार तसेच भारतीय जनता पार्टीचे महानगर सरचिटणीस श्री चेतन भाऊ मांडोरे व जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष सुरेश बहाळकर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून सुशोभित कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल चिकटे, धुळे महानगर अध्यक्ष शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अक्षय चव्हाण, जगदीश मंगळकर, युवराज महाले, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, संजय बोरसे, वकिला पंकज वाघ, संजय चव्हाण, सुरेश चव्हाण, राजेंद्र जगदाळे, मनसुखभाई गुजराती, मोहनलालजी प्रजापत, किशोरभाई प्रजापत असे अनेक मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी कुंभार काम करणारा एक सुंदर शिल्प कलाकृती बसवण्यात येणार आहे. हे काम लवकरच पूर्णतेकडे येण्यासाठी चेतनभाऊ मंडोरे व सुरेश भाऊ बहाळकर हे पाठपुरावा करत आहेत. लवकरच धुळे शहरामध्ये उत्तम असा चौक होणार आहे.
धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या अध्यक्ष नात्याने सर्वप्रथम मी आदरणीय चंदूबापू सोनार आणि आमचे सहकारी मित्र चेतन भाऊ मंडोरे यांच्या ठिकाणी आभार मानतो, कारण की हा जो चौक आहे हा पारंपरिक कुंभार समाजाने अतिशय आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी वातावरण ठेवून आणि म्हणून या माध्यमातूनच चंदूबापू सोनार यांनी एक पाच दहा वर्षापूर्वी संत शिरोमणी गोरोबा चौक असं या ठिकाणी नामकरण केलं होतं आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी चौक उभा केला होता. परंतु चौक हा मध्यवर्ती ठिकाण होता आणि रस्त्याला अडथळा देणार होता, त्याच्यामध्ये अनेक ॲक्सिडेंट झाले आणि म्हणून चंदूबापूंनी त्यावेळी सांगितलं की बाळकर साहेब हा चौक ह्या मध्यभागी येतो आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात, लोकांचं त्याच्यामध्ये दुरुस्त होतं आणि मग ते ठोकलं जातं, म्हणून हा आपण हा चौक ठिकाणी काढून त्याच्या बाजूलाच आपण अतिशय चांगल्या प्रकारचं शिल्प त्या ठिकाणी बसू की या ठिकाणी गोरोबाची प्रतिमा ही देखील त्या ठिकाणी राहील आणि या चौकाचं जे नाव आहे ते कायमस्वरूपी संत शिरोमणी गोरोबा काका म्हणजे कुंभार खुंट म्हणून या ठिकाणी जातात. आणि या ठिकाणी चंदूबापांनी आश्वासन दिल्याप्रमाणे आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी आज या ठिकाणी आमच्या या खऱ्या अर्थानं कुंभार समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी चंदूबापा आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी केले. म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा या प्रदेशचा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चाच्या अध्यक्ष त्यांचं मी खरोखर या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो, कारण की हा समाज जरी छोटा असला तरी हा सतत चंदूबापूंच्या पाठीमागे उभा राहिलेला माणूस. आम्ही कोणत्याही पक्षाचा माणूस नाही पाहिला, आम्ही फक्त बापू पाहतो की कोण माणूस काम करतो. आणि या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी खरोखर आमचं जे स्वप्न होतं ते साकार करून दिलं बापूंनी आणि लवकरच या ठिकाणी एक अतिशय चांगल्या प्रकारचं चौक या ठिकाणी उभं राहील, जेणेकरून ही समाजाची आशा होती ती पल्लवली आणि खऱ्या अर्थानं आपलं या कुंभार समाजाचं भाग्य देखील त्या ठिकाणी उमलणार आहेत. कारण की हा संत हे सगळ्यात महान संत होते. संत शिरोमणी गोरोबा म्हटलं की त्यांचा संत श्रेष्ठ म्हणून गोरोबा काका यांच्या अशा त्यांच्या नावाने व्याख्यात होती आणि या संतांच्या एका प्रतिमेसाठी, एक चांगल्या कला उपरीसाठी चंदूबापा आणि चंदूभाऊ यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. म्हणजे पुन्हा धुळे आमचे अनिल भाऊ चित्ते, विशाल चौधरी, शांताराम भाऊ चव्हाण, आमचे मंगळकर सर, सूर्यचे आपलं महाले सर, आमचे अक्षय कुंभार, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, आमचे राजेंद्र भाऊ चित्ते, जग.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.